सरे दीदी ना.
हां.
श्रेया दीदी, सोनू दीदी.
हां, मग हे दोघं होते का?
अथर्व नव्हता सर, श्रेया दादा.
नाही सर.
हां.
जयदादाला ते आलतो.
हां.
जयदादा.
हां.
जयदादा, रितेश दादा.
हां, मग आता ते लादी कोण खराब केलं ते?
सर, यो यो आधी सरकला होता त्याच्यावर.
कोण सर, पाणी कोण टाकला सांग मला.
यो त्याची टाकी पाणी.
हां.
आणि मग रितेश दादाला ते टाकायला लागला तर.
हां.
आणि मग यो सरकला.
तो सरकला नक्की? हां.
सर, विचारा हिला, अस्मिताला.
अस्मिता, ही अथर्व आला होता का अस्मिता?
नाही सर, तो विकत
मग श्रवण, तू खोटा बोलतो हा.
नाही सर.
हा, मग?
जयदादाला ते आलतो आम्ही.
हा.
जयदादा.
जयदादाने आलते, दोघं जण आलते. हा, मग तुम्ही ना.
जयदादाला ते दोघं जण नाही. रितेश दादा ते आलतो.
रितेश दादा ना. मग हा अथर्व?
अथर्व नदी पाणी ओतला ना, मग रितेश दादा पाणी मग हे सरकायला लागलेला अथर्व तिकडं पाणी ओतला.
पाणी वाचला. मग आता ते कोण धुवून देणार? कोणाला धुवायला लावायचा? हा, डोक्याला हात नको लावू तू, तेवढा टेन्शनमध्ये नको येऊ. कोण धुणार? हं? हा बाबू. तू नव्हतो नक्की?
सर, होता.
हा.
होता.
खरं खरं सांग बाबू, होता का नाही?
अस्मिताला विचारा तुम्ही.
हा नव्हता. मग मला वाटतंय श्रवण खोटं बोलायला लागलाय.
होता. नाही सर, मी खोटा नाही बोलत.
मग आता हा अस्मिता बोलती ना.
नाही सर, जयदादाला ते आलतो.
रडू नको, रडू नको, अजिबात नको रडू. जयदादा होता, अजून कोण होता बाबू? कोण होता?
रितेश दादा.
रितेश दादा होता. अजून कोण होता?
अथर्व.
अथर्व होता. अजून तन्मय बी होता. हा, मग?
तन्मय होता असा? नाही सर.
तनिष, तनिष, तनिष.
तिकडून असा विकत गेलो.
हो, गेला ना?
तन्मय होता ना एक सार्थक. नाही सर.
हां हां.
यो होता.
होता ना?
मग मंगा सर ते यो गेलो.
मगा गेला होय. बरं बरं, रडू नको हा. मग आता मी रागावलं तुला? हा हा, मग काय रडतो? हं? मग आता ते लादी काळी भोर केली आता लादी, ते काय कोळसा टाकलाय त्याच्यात? मग काय?
माती टाकले.
हा.
माती टाकले.
माती टाकलेली.
माती नाही सर, आम्ही टाकले.
तुम्ही नाही ना? अरे, श्रवण हुशार आहे, तो माती नाही टाकत. कोण टाकला माती सांग बाबू.
मी आता जयदादा ते.
हं?
जयदादा ते.
हो का?